नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. हे पहा कसे वातावरण एकदम मस्त फ्रेश ऊन पडले आणि मस्त नितळ पाणी आहे. आणि आज आपण आलोय वड्यावरती मासे धरायला. एक छोटं तळ आहे, हे दोघ जण आहे सोबत. तर आज नाईट ड्युटी असल्यामुळं सकाळी सकाळी म्हणलं एक तास यावं फिरून. फिरून आलं का आपण मोकळं मस्त रानात मस्त झोप येते. स्वयंपाक होतपर्यंत येतो आम्ही असं फिरायला. मग 11 वाजेपर्यंत जायचं घरी, जेवायचं आणि झोपायचं, परत संध्याकाळी उठून जायचं नाईट ड्युटीला. तर पाहू किती मासे भेटते. तर 10 मिनटं झालेले आहे आपण आलेलो. तर आपल्याला 5, 7, 8 मासे भेटलेले आहेत, छोटे chilapi मासे. हे छोटे असल्यामुळे हे मसाला लावून फ्राय केल्यावर एकच नंबर लागते. तर हे मासे पकडतोय आपण गळाने. आमच्या रूमपासून जवळच एक छोटं तळ आहे आणि तिथे येऊन आम्ही असे मासे पकडतो. 2 वर्षानंतर पहिल्यांदा आलो आहे, कारण इथं काही लोक राहत होते, ते पकडून नव्हते तिथं आम्हाला. तर काल एक जण भेटला, तिने सांगितलं की येत जा, तुम्हाला काही खायापुरते पकडायचे असतील तर पकडून नेत जा भाजीला. तर त्याच्यामुळे आज आलेलो आहे आणि पकडतोय मासे. तर पहा, हे मासे खाण्यापेक्षा खायला पण एकदम मस्त लागते, ताजे ताजे एकदम मस्त टेस्टी. आणि खाण्यापेक्षा तर पकडण्यालाच लय मजा येते. एकदा गळा लागला का ना एकदम मजा येते. हे पहा, एवढं पीठ आणलं आम्ही एका चपातीचं. <laughs> पाहू त्यात किती मासे पकड मिळते आपल्याला.
मोकळा आहे का नाही जायचं? बाकी भेटलं तर काय?
हे बघा, असं पीठ लावायचं, ते गव्हाचं पीठ आहे. ते टाकतोय मी, हो भेटत नाही मासा. ओके, हे टाकलं का थोडे वेळ धरून द्यायचं. काय टाकतो खायला एकदम शांत बसावं लागतं. तर ते व्यवस्थित खाते खाऊन पळायला पाहतो, एक त्याच्या तोंडात अडकत का आपोआप फसले. तर मंडळी अजून काय भेटला ना.
सोमवारी जमेल का तिकडे जायला? हम्म?
थोडं वडून पाहायला लागतं, नाही ते खेकडे पण खाते जाते बिळात घेऊन जाईल.
हा? मंगळवारी गेला का तिकडे?
परत एकदा वडून टाकू.
रविवारी. मंगळवार संध्याकाळ.
केलंय परत एकदा मित्रांनो. हो, येतो का नाही मासा?
रविवारी संध्याकाळ.
आपल्यासारखेच दोन माणसं तिकडे आलेले आहे मासे धरायला. बरेच लांब आहे, तुम्हाला दिसत आहे का पहा बरं. एक जोडपं आलेलं आहे मासे पकडायला. असं गळाने एक जण एक मासा पकडलाय. हे पहा, तुम्हाला दिसतंय आता. हो हो हो, जायच्या परत.
माणसं भेटत नाही.
हो हो हो, या छोटे chilapi मासे, त्यांना वरून काटे असते.
दिवसा पाण्यामध्ये दिवसा नाही चालत.
पिशवीमध्ये आंबा आहे. मासे पकडले तर आपण.
चाललो जाऊ मग जाऊन परत फिरून येतो मग.
आपल्या गळ्याला काही मासा नाही आला. मग एक पकडला होता, पण आता ते खाऊनच जाते नुसते. तर असं असं होतच असतं, बरेचसे खाऊन जाते. थोडंच पीठ राहिलं तेवढं आपण हो पण यायला पाहिजे.
गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
ज्यावेळेस जास्त मासे येते त्यावेळेस मजा येते जास्त. पहा बरं का आता.
शुक्रवार, शनिवार, उद्या परवा दिवस शनिवार. दिवसा काम करून
बघा हे बसते तो पण.
पुढच्या आठवड्यात शनिवारपासून.
आपले व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. सबस्क्रायबर वाढले पाहिजे लवकर. चॅनलवरती तुम्हाला जुन्यातले सगळे खिचडी व्हिडिओ भेटतील तुम्हाला मस्त फर्स्ट टाईमचे. आनंद येईल तुम्हाला पाहायला आपले व्हिडिओ. आता टाकले आता परत एकदा गण लाईक करा, फॉलो करत राहा.
मित्र एक मासा पकडलेला आहे. अजून आपले जवळजवळ 10-12 मासे झालेले.
हो, दोन किलो. चपात्या बिपात्या बनवायचं असतं तर
ते गळाचे तर नुसतंच खाऊन जाते. गळ्यात प्रॉब्लेम आहे का काही काही समजा ना. एकच पकडला.
शेगडी का शेगडी तीन यायची एक दोन यायची.
धागा लय बारीक आहे. चला तर मंडळी, फायनली मासा पकडलेला आहे आपण आपल्या स्पेशल गळाला.
गेला निघून.
वाव, हा आपला दुसरा मासा आणि चांगला मोठा मासा आहे. पाहू शकता तुम्ही. Wow, feeling so nice. याला आता आपण काढूया आपण व्यवस्थित. जाम मजा आली. व्हिडिओ कसं वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यावेळेस सुट्टी भेटेल, काम नसेल त्यावेळेस जवळच्या तळ्यात जायचं असते मासे पकडायला. तर ते कसे पकडायचे, गव्हाचं पीठ कसं मळायचं तुम्हाला शेवटला सांगतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठेवतो मी पिशवीमध्ये. हा आपलं जवळजवळ आपले 12-13 मासे झालेले. थोडे पीठ राहिलं आहे तेवढं तेवढं किती येते. जाऊ घरी. ओके, परत एकदा टाकतो मी व्यवस्थित टाकतो. मस्त अशी गोल गोल गोळी करून लावायची गळाला, जेणेकरून त्याला पटकन चंबून पळून पळणार नाही असा. आता परत एकदा ट्राय करून आता चांगला लांब गेलेला आहे. फेकायची माहीत नाही. आपण काय नेहमीचे मासे धरणार नाही, पण एखादी कधी आलं ना जाम मजा येते. हो, आता फेकायची नाही. चालतं चालतं चालतं.
हो, बसलो घेऊन काय करणार.
नाही धरीतच गळ घेऊन बसलो मग काय कडे तिकडे गळ घेऊन कशी तो धरितो.
प्रयत्न करत परत एकदा टाकायचं.
नडकून टाकलेलं.
लाईक करा, लाईक करा आणि फॉलो करा.
गावाला लागतो ना. बारीक असलेलं लक्षात येत नाही. तीन तीन बोटावानी करायचं.
तर मंडळी, आपल्या गावाला मासा लागलेला आहे.
गेला. वा वा, काही
आता तुम्हाला दाखवतो पहा. आपल्या गावाला मासा लागला म्हणजे कामच खतरनाक आहे. एवढं काढतो. तिकडे पण एक जण लागलाय. आता बरेचसे मासे धरले आपण. खायला जाम मजा आहे, पकडायला जाम मजा येऊ राहिली. ये पहा, एक अजून एक मासा पकडला, दोन मासे. ये हो, एक पळत मस्त खवलं काढून फ्राय करायचे मसाला लावून, नाही तर रस्सा केला तरी जमतं.
चिकन आहे.
जाम भारी लागतात ताजे ताजे खायला मासे, जाम भारी लागतात. अरे बरेच मासे धरले अजून. पहा, आता तिथे चांगले लागाय मासे लागायला लागले. तर आपलं पीठ आलंय संपायला. तेवढ्या ह्याच्यात किती सापडे का 11 वाजेपर्यंत आतमध्येच संपेल आपलं. लगेच निघायचं घरी रूमवर. व्हिडिओ जास्त मोठा न करता, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करा नक्की. आता एक जण मासा धरलेला आहे आणि तुमच्या पकडतात का असे मासे नक्की सांगा आणि लाईक करा, सपोर्ट करा. Thank you so much. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण खेकडे पकडताना काढू. तर हा व्हिडिओ आपण लाईव्ह करणार होतो, पण इथे रेंज कमी असल्यामुळे असा व्हिडिओ काढला आणि मासे पकडलेले. लगेच आता थोडं पितो संपत आलं, मग जातो घरी. तोपर्यंत bye bye. Thank you so much. खूप खूप आभारी आहे माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. लाईक करा. Thank you.